राज्यात 29 महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी 30 डिसेंबर हा उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता. मात्र त्या दिवशी अनेक ठिकाणी युती आघाडींचे निर्णय उशिरा झाल्यामुळे आणि जागावाटप अडकल्यामुळे मोठा गोंधळ निर्माण झाला होता. अनेक शहरांमध्ये निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून बाहेरून आलेल्यांना उमेदवारी दिल्याने नाराजी उफाळून आली होती. आज 2 जानेवारी रोजी अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस होता आणि दुपारी 3 वाजेपर्यंतची अंतिम मुदत असतानाही राज्यभरात पुन्हा एकदा प्रचंड गोंधळ पाहायला मिळाला. काही ठिकाणी उमेदवारांना अक्षरशः घरात कोंडून ठेवण्यात आलं, तर काही ठिकाणी उमेदवार अचानक गायब झाल्याने पळवापळवीच्या चर्चांना उधाण आलं. अनेक ठिकाणी अर्ज माघारी घेतल्यामुळे मतदानाच्या यादीत नगरसेवक बिनविरोध निवडून आले, तर बंडखोर आणि अपक्ष उमेदवारांची मनधरणी करताना राजकीय पक्षांची अक्षरशः दमछाक झाली. राज्याने कधीही न पाहिलेला असा अभूतपूर्व गोंधळ आज अर्ज माघारीच्या दिवशी सगळीकडे पाहायला मिळाला. दिवसभरात नेमकं काय काय घडलं, कुठे हाय व्होल्टेज ड्रामा झाला, कुठे उमेदवार बिनविरोध निवडून आले, या सगळ्या अपडेट आजच्या व्हिडिओत पाहूया. नमस्कार, मी रतन, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर सुरुवात करूया नागपूरपासून. नागपूरमध्ये भाजपचे बंडखोर उमेदवार किसन गावंडे हे आजच्या हाय व्होल्टेज ड्राम्याचे केंद्रबिंदू ठरले. प्रभाग क्रमांक 13D मधून ते भाजपचे संभाव्य उमेदवार होते. पक्षाने किसन गावंडे आणि विजय होले या दोघांच्या नावाने एबी फॉर्म दिले होते. मात्र गावंडे यांचा एबी फॉर्म नंतर रद्द करण्यात आला. त्यानंतर त्यांनी बंडखोरी करत अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला. आज अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी भाजपने त्यांना माघार घ्यायला सांगितलं आणि यामुळे त्यांच्या समर्थकांच्या भावना तीव्र झाल्या. समर्थकांनी आक्रमक भूमिका घेत थेट गावंडे यांना घरालाच कुलूप ठोकलं आणि त्यांना आत कोंडून ठेवलं, जेणेकरून ते अर्ज माघारी घेण्यासाठी बाहेर पडू नयेत. या घटनेमुळे नागपुरात एकच खळबळ उडाली. समर्थकांचा आरोप होता की सुरुवातीला पक्षाने अधिकृत एबी फॉर्म दिला आणि नंतर अचानक उमेदवारी मागे घेण्यास सांगितलं. या संपूर्ण प्रकरणावर स्वतः किसन गावंडे यांनी माध्यमांसमोर प्रतिक्रिया देत सांगितलं की ते अर्ज मागे घेण्यासाठी जाणार होते, पण कार्यकर्त्यांनी घराला कुलूप लावून त्यांना रोखलं. कार्यकर्त्यांच्या मतांचा सन्मान करत असलो तरी पक्षाचा आदेश पाळावा लागेल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. अखेर भाजपचे आमदार परिणय फुके त्यांच्या घरी आले, कार्यकर्त्यांना समजावलं आणि त्यानंतर घराचं कुलूप उघडण्यात आलं. या सगळ्या प्रकारामुळे नागपुरात भाजपमधील अंतर्गत मतभेद चव्हाट्यावर आले. नागपूरनंतर नाशिकमध्ये शेवटच्या दिवशी तसाच गोंधळ पाहायला मिळाला. भाजपचे पदाधिकारी ज्ञानेश्वर काकड यांनी प्रभाग क्रमांक 6 मधून बंडखोरी करत अर्ज दाखल केला होता. त्यांनी अर्ज माघारी घेऊ नये म्हणून समर्थकांनीच त्यांना घरात कोंडलं. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावललं जात असल्याचा आरोप पक्ष नेतृत्वावर केला. नाशिकमध्ये जवळपास प्रत्येक प्रभागात बंडखोरीचं चित्र दिसून आलं. याच दरम्यान सिडको महानगरपालिका कार्यालयात भाजपच्या दोन पदाधिकाऱ्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली.
भाजपचे अधिकृत उमेदवार बाळा शिरसाट आणि इच्छुक उमेदवार देवानंद बिरारी तसेच त्यांच्या पत्नी वंदना बिरारी यांच्यातील वाद थेट हाणामारीपर्यंत गेला. प्रभाग क्रमांक 31 मधून वंदना बिरारी इच्छुक उमेदवार होत्या, मात्र भाजपने अधिकृत उमेदवारी बाळा शिरसाट यांना दिल्याने बिरारी दाम्पत्य नाराज झालं. माघार घेण्याच्या प्रक्रियेसाठी सिडको कार्यालयात आले असताना हा वाद उफाळून आला आणि काही काळ परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. इकडे अहिल्यानगरमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला आणि मनसेचे दोन उमेदवार अचानक गायब झाल्याचा दावा करण्यात आला. प्रभाग क्रमांक 17 मधले राहुल जाधव आणि अंबरनाथ भालसिंह हे कालपासून बेपत्ता असल्याची माहिती आहे. यापैकी एक उमेदवार भाजपच्या तर दुसरा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारी विरोधात उभा होता. शुक्रवारी दुपारपर्यंत या उमेदवाराचा कुटुंबियाशी किंवा पक्षाच्या नेत्यांशी संपर्क झालेला नव्हता आणि अद्याप पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. केडगाव हा भाग राजकीयदृष्ट्या संवेदनशील मानला जातो. याच भागातले दोन उमेदवार गायब झाल्याने उलटसुलट चर्चांना उधाण आलं. मनसेचे जिल्हाध्यक्ष सचिन डफळ यांनी सांगितलं की केडगावचा इतिहास हा रक्तरंजित आहे, त्यामुळे कुटुंबियासह आम्ही चिंतेत आहोत आणि याबाबत राज ठाकरे स्वतः पोलीस प्रशासनाच्या संपर्कात आहेत. या सगळ्या गोंधळात भाजपने अनेक ठिकाणी बिनविरोध उमेदवार निवडून आणण्यात यश मिळवलं. पनवेल महानगरपालिकेत भाजपने महाविकास आघाडीला मोठा धक्का दिला. अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी 7 उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्यामुळे प्रभाग क्रमांक 18 बी मधून नितीन पाटील यांच्यासह एकूण 8 भाजप उमेदवार बिनविरोध झाले. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतही भाजपचे 8 उमेदवार आधीच बिनविरोध निवडून आले. मनसेचे डोंबिवली शहराध्यक्ष मनोज घरत यांनी अचानक अर्ज मागे घेतल्याने भाजपचे महेश पाटील बिनविरोध निवडून आले. मनोज घरत हे मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यांच्या माघारीमुळे मनसेला मोठा धक्का बसल्याचं बोललं जात आहे. कल्याण डोंबिवलीत भाजप आणि शिंदे गटाची शिवसेना युती झाल्यानंतर भाजपचे 8 आणि शिंदेचे 4 उमेदवार बिनविरोध आले. ठाण्यात शिंदेच्या शिवसेनेचे 3 उमेदवार बिनविरोध निवडून आले. जयश्री फाटक, सुखदा मोरे आणि एकदा भोईर या तिन्ही उमेदवारांच्या विरोधात कोणीही उभं न राहिल्यामुळे त्यांचा विजय बिनविरोध ठरला. पुण्यातही ठिकठिकाणी गोंधळ पाहायला मिळाला. शिंदे गटाचा उमेदवार उद्धव कांबळे यांनी प्रभाग क्रमांक 36 मधून अर्ज मागे घेतला. एबी फॉर्म फाडल्याच्या आरोपानंतर आणि पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या खडसावणीनंतर त्यांनी माघार घेतली. प्रभाग क्रमांक 35 मधून भाजपच्या मंजुषा नागपुरे आणि श्रीकांत जगताप हेही बिनविरोध निवडून आले. धुळे शहरात भाजपचे 4 उमेदवार बिनविरोध विजयी झाले, तर जळगाव महानगरपालिकेत भाजपचे 7 आणि शिंदेचे 6 असे एकूण 13 उमेदवार मतदानाच्या आधीच बिनविरोध आले. मात्र कोल्हापूर महानगरपालिकेत महायुतीला झटका बसला. काही प्रभागांमध्ये युतीचा उमेदवारच शिल्लक राहिला नाही. यात कोल्हापुरात भाजपच्या सरचिटणीस धनश्री तोडकर यांनी तिकीट नाकारल्याच्या निषेधार्थ आत्मदहनाचा इशारा दिला होता. मात्र अखेर त्यांची मनधरणी करण्यात यश आलं. एकूणच उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी राज्यभरात प्रचंड गोंधळ आणि हाय ओव्हर ड्रामा आणि राजकीय घडामोडी पाहायला मिळाल्या. अनेक ठिकाणी भाजप आणि शिंदेच्या विरोधात उमेदवारांनी माघार घेतल्याने सर्वाधिक बिनविरोध विजय त्यांच्याच वाट्याला आले. आता मतदानाच्या दिवशी नेमकं काय घडलं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तुम्हाला या सगळ्या घटनाबद्दल काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच महापालिका निवडणुकांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.